पुण्यात अंमली पदार्थ जप्त करण्याप्रकरणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे पोलिसांचं कौतुक केलं आहे देशात शून्य अंमली पदार्थ धोरण असून केवळ अंमली पदार्थ जप्त करून शांत न राहता त्यांच्यामागील रॅकेट शोधून काढण्याचे निर्देश पोलीस पथकांना देण्यात आल्याचं फडणवीस यांनी सांगितलं तसंच यासंदर्भात मिळालेल्या माहितीनुसार विविध राज्यात एनसीबीच्या मदतीने कारवाई सुरू आहे अशी माहिती फडणवीस यांनी दिली सरकारने झिरो ड्रग्स पॉलिसी नो टॉलरन्स फॉर ड्रग्स अशा प्रकारची पॉलिसी आपण घेतलेली आहे आणि सगळ्या युनिट्सला आपण सांगितलं आहे की केवळ मुद्देमाल जिथे मिळतो तिथपर्यंत सीमित राहू नका त्याचे बॅकवर्ड लिंकेज आणि फॉरवर्ड लिंकेज हे देखील शोधून काढा आणि नेमकं ते काम पुणे पोलिसांनी केलं त्यामुळे बॅकवर्ड लिंकेज आणि फॉरवर्ड लिंकेज दोन्हीकडे मोठ्या प्रमाणात साठा मिळाला आणि हे जे षडयंत्र चाललं होतं त्या षडयंत्राचा एक प्रकारे पर्दाफाश देखील झालेला आहे आणि आता याची धागेदोरे अनेक ठिकाणी आहेत जे पुणे पोलिसांमुळे आता त्या ठिकाणी सापडलेले आहेत आता जो काही आपला नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो आहे देशाचा त्याच्यासोबत देखील आम्ही त्यांना सहकार्य करू कारण अनेक राज्यांमध्ये ही कारवाई करावी लागेल तर आपल्या पुणे पोलिसांच्या इन्फॉर्मेशनवर आता वेगवेगळ्या राज्यांमध्ये कारवाई सुरू झाली